एरंडोल तालुक्यातील वरखेडा येथे विजेच्या धक्क्याने 5 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील वरखेडी गावात आज दिनांक 20 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता उघडकीस आली आहे. वरखेडी गावातील एका शेतकऱ्याने आपल्या शेतात वन्यजीवांच्या पासून संरक्षण करण्यासाठी शेताच्या भोवती तारेचे कुंपण घालून त्यात वीज प्रवाह सोडला होता. हा वीज प्रवाह या मजुरांच्या लक्षात न आल्याने त्या वीज तारांच्या कुंपणाच्या धक्क्याने हे 5 जण मयत झाल्याची माहिती ही समोर आली आहे. एकाच कुटुंबातील 2 महिला, एक पुरुष आणि 2 लहान मुलांचा यामध्ये समावेश असून या संदर्भात पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते काय म्हटले आहेत ते जाणून घेऊयात. सर, काय सांगणार, एरंडोल तालुक्यातील वरखेडे येथे विजेचा धक्का लागल्याने 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, काय सांगाल?
आज सकाळी एरंडोल पोलीस स्टेशनला इन्फॉर्मेशन मिळालं की वरखेडी गावाजवळ एका शेतामध्ये 5 माणसाचं मृत्यू बॉडी सापडलेलं आहे असं फोन आलं होतं. मग त्या जागावर आपलं पोलीस स्टेशनचं टीम तिथं गेल्यानंतर पूर्ण तपासणी केलं. तपासणी केल्यानंतर तिथं वायर्स काढलेलं वायर्स दिसून आलेलं आहे. मग त्याच्या अनुषंगाने जे संबंधित ओनरला पोलीस स्टेशनला चौकशीसाठी आणलं होतं आणि त्या चौकशीमध्ये त्यांनी असं सांगण्यात आलं की म्हणजे त्यांनी जे जनावरांपासून म्हणजे शेताने वाचवण्यासाठी काही वायर्स लावल्या होत्या आणि त्या वायर्सला काल रात्री त्यांनी वीज सोडल्या होत्या. मग आपला अंदाज असा आहे की ते वीज लावून विजेचा धक्का लागून ही 5 लोकांचा मयत झालेला आहे असा अंदाज आहे. ही सर्व लोक पाचही लोक राहणारे मध्य प्रदेशचे इथं काम करायला आले होते.
सर, एकाच कुटुंबातील आहे का अशी काही माहिती मिळते का?
एकाच कुटुंबातले लोक आहे. एक साधारणतः 60 वर्षाचा महिला आहे, 2 लोक म्हणजे एक पुरुष आणि एक महिला, वयोगट अंदाजा 30 आणि एक मुलं आणि एक मुलगी अंदाजा 10 ते 15 वर्ष.
शेतात काम करत असताना
ते शेताचं काम करणार आहे, ते शेतात नाही आहे, दुसऱ्या गावाच्या शेतामध्ये काम करत होते.
सर, जो विद्युत प्रवाह करणारा जो शेतमालक होता त्याला काही या संदर्भात काही ताब्यात वगैरे घेण्यात आलं?
त्यांना ताब्यात घेतलेलं आहे, पोलीस स्टेशनमध्ये आहे. त्यांना आम्ही सदोष मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करणार आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक देखील करणार आहे.
तसेच या घटनेतील मयत विकास पावरा सोलंकी याचे वडील
क्या नाम था उनका? विकास पुराना?
पूरा नाम विकास रामलाल।
रामलाल पावरा सोलंकी यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
हमारे में जात का बोलते तो सोलंकी जात है, पक्की
नेमकं ते काय म्हटले आहेत ते जाणून घेऊयात.
और आप कहाँ पे गए हो?
मेरा विकास,
क्या नाम था उनका? विकास पुराना?
पुराना विकास रामलाल। हमारे में जात का बोलते तो सोलंकी जात है, पक्की सोलंकी जात।
और आप कहाँ पे गए हो?
हम अभी बड़ अम्बे वड़गांव के हैं।
वडगांव, तालुका पाचोरा।
अम्बे वड़गांव। हाँ,
और कहाँ से थे आप प्रॉपर?
अभी ये यहाँ पाचुरे में था ये अभी।
पाचोरा में था।
हाँ, पाचुरे में से आज समय 3 दिन हुआ है वो गायब हुआ था।
हाँ, ओके।
तो वहाँ से अभी घटना मिली अपने।
हाँ, उनके साथ में कौन कौन था अभी ये? जो
उनके साथ में मैं वो दोनों जन है और उसकी सास और बच्चे हैं उसके।
हाँ। सास, बच्चे।
हाँ, तो हम रहने वाले हैं अभी बुरहानपुर जिले के।
ओके। हाँ, बुरहानपुर जिले में गाँव।
हाँ, तहसील अपना खकनार है।
हाँ, और कितने सालों से इधर थे?
वह बहुत साल से हो गया है। चुप। वो सरनी हमारा गांव है।